नकली पनीर बनवणाऱ्यांचा पर्दाफाश. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष संदीप दादा ठाकूर यांनी नकली पनीर बनवणाऱ्यांचा पर्दाफाश केला आहे. दिनांक 28/5/2025 रोजी शौर्य ट्रेडर्स कंपनी, गोडाऊन शॉप नंबर 123, घर क्रमांक 105, परिजात बिल्डिंग, गोदावरी नगर, चिंचपाडा, तालुका पेण, तसेच अन्नपूर्णा डेअरी शॉप नंबर 9489, साई रत्न कॉम्प्लेक्स, वडगाव रोड, चिंचपाडा, पेण या दोन्ही अन्न आस्थापनाचे तपासणी केली असता नकली पनीरचा मोठा साठा आढळला आहे. नकली पनीर बांबून लोकांच्या जीवाशी खेळ घटक चालू आहे. असा जीव घेणं घातक नकली पनीरचे वितरण पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये होत असल्याचे रायगड जिल्ह्याचे मनसे उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी उघडीस आणले आहे. त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे की या नकली पासून सर्वांनी सावध राहावे, अन्यथा नकली पनीर बनवणाऱ्यांचा मनसेच्या स्टाईलने समजावलं जाईल, असा इशारा संदीप ठाकूर यांनी दिला आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड, रायगड, पेण.
नमस्कार, मी नितीन मोहिते, सहाय्यक आयुक्त अन्न, अन्न औषध प्रशासन, रायगड येथे कार्यरत आहे. प्रशासनास प्राप्त तक्रारीच्या अनुषंगे काल दिनांक 28 मे 2025 रोजी अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मेसर्स शौर्य ट्रेडिंग कंपनी, चिंचपाडा तसेच मेसर्स अन्नपूर्णा डेअरी, चिंचपाडा येथे तपासणी केलेली आहे. तपासणीच्या अनुषंगे चीज ॲनालॉग तसेच घी या अन्नपदार्थाचे नमुने विश्लेषणासाठी घेतलेले आहे. चीज ॲनालॉगचा उर्वरित अन्नपदार्थाचा साठा, ज्याची किंमत 15,000 रुपये अंदाज इतकी आहे, तो जप्त केलेला आहे. प्रशासनामार्फत सर्व अन्न व्यावसायिकांना विनंती तसेच निर्देश देण्यात येत आहेत की त्यांनी जे अन्नपदार्थ ज्या नावाने विक्रीसाठी आणलेले आहे, ते अन्नपदार्थ ग्राहकांना त्या नावाने बिलासकट द्यावे. तसेच ग्राहकांना पनीरची विक्री करत असताना पनीर तसेच चीज ॲनालॉगची विक्री करत असताना चीज ॲनालॉग आहे याबद्दल ज्ञात करून द्यावे. ग्राहकांना अन्नपदार्थाविषयी कोणतीही तक्रार असल्यास त्यांनी अन्न व औषध प्रशासन, रायगड येथे संपर्क साधावा.
आज आपल्यासमोर मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर दादा आहेत. दादा, नेमकं काय झालं होतं? 2 दिवसापूर्वी एक आंदोलन झालं तुमचं काहीतरी. तुम्ही पनीर नावाचा जो चीज जी नकली बनवत होते पेणमध्ये, असं कुठेतरी गोडाऊनमधून छापा मारत आणि ते पकडून दिलं. काय नेमकं प्रकार होता?
गेल्या 2-3 महिन्यापासून बऱ्याचशा पेणच्या नागरिकांचा, बऱ्याचशा ग्राहकांचा आमच्याकडे काही तक्रारी येत होत्या की कुठल्याही जिथले जे हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांच्या हॉटेलच्या प्रॉडक्ट, जे काही पदार्थ बनवले जातात, त्यामध्ये जे पनीर वापरले जाते ते थोडं डुप्लिकेट पनीर असे त्यांना भास होत होता. त्यांनी ते पाहिलं, खाताना त्यांना ते जाणवत होतं. तर अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा घडत होत्या, तर त्या संदर्भात आम्हीच्या सर माझ्या सर्व सहकारी, माझ्या कार्यकर्त्यांनी काही सॅम्पल्स कलेक्ट केले आणि सॅम्पल्स कलेक्ट करून आम्हाला ते आढळलं की संबंधित पनीर जे नावाने दिलं जातं ते एक डुप्लिकेट पनीर आहे. ते नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग नावाचं एक फूड आहे. ते पनीरच्या नावाने थेट ग्राहकांना, हॉटेल व्यावसायिक, कॅफे असो, यांना हे सप्लाय केलं जातं आहे. आणि त्या संबंधित गोडाऊनवरती 28 मे 2025 रोजी आम्ही संध्याकाळी धाड टाकली.
नेमकं ते गोडाऊन जे होतं ते कोणाच्या मालकीचं होतं?
मुळातच हे गोडाऊन एका स्थानिक रहिवासी होते, त्यांच्या नावाचं होतं. पण हास्यास्पद परिस्थिती अशी होती की जे बिहारी लोक हे नॉन ब्रँडेड चीज अनालॉगचं स्टोरेज करून सर्वत्र विकत होते, तर त्या लोकांचा संबंधित जो घरमालक होता त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं भाडे करार झाला नव्हता, ना त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारच्या संबंधित जागेमध्ये व्यवसाय करायचा कोणत्याही प्रकारचा लायसन्स नव्हतं. अशा प्रकारचे फूड लायसन्स नसताना देखील अगदी फूड अँड ड्रग्सचं कार्यालय 1 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या संबंधित गोडाऊनवरती फूड अँड ड्रग्सच्या कार्यालयाने कारवाईच केली नाही, हे हास्यास्पद होतं.
तुम्ही जे गोडाऊन जे दाखवलं त्यांना, अधिकारी त्यावेळी ते फूड अँड ड्रग्सचे आले होते का त्यावेळी कारवाईला?
मुळातच आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी जे अन्न व औषध प्रशासनाचे उपायुक्त आहेत रायगड जिल्ह्याचे, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला, पण ते थेट यायला तयारच नव्हते. पण अशा वेळी जेव्हा आम्ही त्यांच्या आयुक्तांशी चर्चा केली तेव्हा त्यांनी त्यांना निर्देश दिले आणि त्वरित त्यांनी तिथे आमच्या पोचले त्या संबंधित स्थळावरती. आणि त्यानंतर रात्री उशिरा 3:45 वाजेपर्यंत संबंधित जे काही नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग जे पनीरच्या नावाने हे लोक थेट विक्री करत होते, कारण गेल्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील विधानभवनामध्ये हा संबंधित प्रश्न उपस्थित केला होता की अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग नावाने जर कोणी सप्लाय पनीरच्या नावाने सप्लाय करत असेल तर त्यांच्यावरती थेट कारवाई करण्यात यावी, अशा अन्न व औषध प्रशासनाला त्यांनी थेट आदेशच दिले होते. पण अशा प्रकारची रायगड जिल्ह्यात अगदी तुम्ही पाहाल की मुंबई गोवा हायवेवरच्या सगळ्या हॉटेल्समध्ये आणि पेण शहर असो किंवा रायगड जिल्ह्यातले इतर शहर असो किंवा महाराष्ट्रातले असंख्य शहरांमध्ये अशा प्रकारचा नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग हा पनीरच्या नावाने विक्री केला जातोय. आणि त्याच्यावरती ग्राहकांनी ज्यांनी देखील ह्या संदर्भात थोडं अलर्ट राहून त्यांच्याकडनं बिलं घ्यायला हवेत कोणत्याही प्रकारचे पनीर खरेदी करताना, आणि संबंधित असा कुठलाही प्रकारचा आढळला तर तुम्ही जवळच्याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ते किंवा कार्यालयाशी संपर्क नक्कीच साधावा.
जर हे प्रकार जर असं बंद झालं नाही तर मनसेच्या माध्यमातून आपण काय करणार?
आम्ही थेट हॉटेल व्यावसायिक आणि कॅफे असो किंवा कुठल्याही प्रकारचे हे डेअरी आणि जे काही शॉपकीपर्स आहेत यांना आम्ही थेट इशारा देतोय की अन्न व औषध कार्यालय आणि त्यांच्यावरती कारवाई नक्कीच करावी, पण अन्न व औषध जे कार्यालय आहे यांना देखील आम्ही समजावलं की तुम्ही येत्या 5 ते 7 दिवसामध्ये हे संबंधित जेवढे हॉटेल्स आहेत, जेवढे कॅफे आहेत, जेवढे दूध डेअरी विक्रेते आहेत आणि जे काही शॉपकीपर्स हे नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग पनीरच्या नावाने विक्री करत त्यांच्यावरती कारवाई करा. पण तरी देखील असा जर संबंधित प्रकार जर थांबला नाही, जर नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग जर पनीरच्या नावाने कोणी जर विक्री केली तर त्यांच्यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना अगदी मनसे स्टाईलने त्यांना धुवून उत्तर देईल.
धन्यवाद सर.